हिंसाचारानंतर नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. पुढील आदेशापर्यंत ही संचारबंदी कायम असणार आहे. पोलिसांकडून समाजकंटकांचा शोध सुरू आहे. नागपूरमध्ये पसरलेल्या हिंसाचारावर पोलिसांनी नियंत्रण मिळवलं असलं तरी खबरदारीचा उपाय म्हणून अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कर्फ्यू लावण्यात आलाय. संवेदनशील भागामध्ये पुढील आदेशापर्यंत कर्फ्यू कायम आहे. या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच Q R T S R P एफच्या तुकड्या देखील बंदोबस्तावर आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अजूनही त्या ठिकाणी कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलेला आहे, संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या ठिकाणी संचारबंदी लागू आहे आणि कधीपर्यंत लागू असले असणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की जान्हवी, बघितलं गेलं तर दोन दिवसापासून जे आहे नागपूरमधल्या काही भागांमध्ये जे आहे संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने नागपुरात जो हिंसाचार झालेला आहे त्यामुळे खबरदारी म्हणून इथे हे जे आहे संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. आणि नागपुरातील अनेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणारा जो एरिया असतो ते त्या परिसरामध्ये जे आहे ही संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि पुढच्या आदेशापर्यंत ही संचारबंदी जी आहे ती कायम असणार आहे. त्याचप्रमाणे जे काही गुन्हेगार आहेत, जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावर जे आहे संपूर्णपणे पोलिसांची नजर आहे.
हम्म
त्यांचा तपास जो आहे तो चालू आहे.
हम्म
धरपकडची जी प्रक्रिया आहे ती देखील पोलिसांमार्फत जी आहे करण्यात येताना आपण पाहतो आहोत. ज्या पद्धतीने हा हिंसाचार झालेला आहे त्यामध्ये मुख्य आरोपी कोण याचा देखील शोध जो आहे तो तपास यंत्रणेकडून करण्यात येताना पाहायला मिळत आहे. पोलीस दलाचे जे जे काही तुकडे आहेत जे तैनात करण्यात आलेले आहे, त्याचप्रमाणे गुन्हे शाखा कडनं देखील याची जी आहे खबरदारी करताना आपण पाहतो आहोत. जे काही सीसीटीव्ही असतील त्या सीसीटीव्ही द्वारे आरोपींना ओळखण्याचा प्रयत्न करत करत त्यांचा तपास घेणं जो आहे तो देखील चालू आहे.
जी हम्म जी जी हितेश, मात्र नागपूर हिंसाचार घडल्यानंतर आता जवळपास हा आजचा तिसरा दिवस म्हणायला हवा नागपूर हिंसाचाराचा.
जान्हवी,
आता सध्या तिथली परिस्थिती कशी आहे?
सध्या सध्याची परिस्थिती जी आहे ती शांतपूर्वक असल्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र पोलिसांची जी खबरदारी आहे ती यापुढे कुठली घटना घडू नये त्याकरिता जो बंदोबस्त जो आहे नागपूरमधल्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात ठाण्यासह जे आहे अनेक पोलीस ठाणे जे आहेत, पाचपावली असेल, अशा पद्धतीचे नंदनवन असेल, तिथे अनेक पोलीस स्टेशनमध्ये जे आहे च्या हद्दीमध्ये ही संचारबंदी जी आहे लागू आहे आणि क्यू आर टी असेल ची टीम असेल किंवा एस आर पी एफ चे जे तुकडे आहेत ते आहेत यांचा देखील बंदोबस्त जो आहे तो कडेकोटपणे इथे करण्यात आलेला आहे आणि शांतपूर्ण वातावरण जे आहे सध्या आहे.
जी जी
नागरिक देखील या संचारबंदीला जे आहे ते साथ देत असताना आपण पाहतो आहोत.
जी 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 धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.